धर्म आणि नीतीचं नातं काय? धर्मासी नीतीशी सेज भरी, माऊलीनं वर्णन केलंय. नीती ही लक्ष्मी आहे आणि धर्म हा नारायण आहे. मग हे जमून घेते, जमत नाही यांचं. धर्माचं नीतीचं जमत नाही, जमून घेते ते. धर्मशास्त्राने मुहूर्त काढलं की ते म्हणले मकर संक्रांत रात्री बाराला लागायली आणि त्या वेळेला वाहनं द्यायचे. नीतिशास्त्र कबूल करतं का? नाही. नीती म्हणते मग आम्हाला ते कबूल नाही. धर्मानं जरी ती तिथी काढून दिली, ती वेळ काढून दिली, नीतीला ते मान्य नाही. नीती म्हणते दिवस निघाल्यानंतर वाहनं देणार, रात्रीचे वाहनं देत नाही. धर्माचं नीतीचं जमत नाही, पण बरोबर जमून घेतल्याशिवाय राहत नाहीत, कारण ध्येय एक असतं दोघांचं. कोण श्रेष्ठ याच्या बाबतीत जर विचार केला, अधिकार कोणाचा जास्त आहे असं जर विचार केला तर दोन्ही तेवढाच अधिकार आहेत. जे देवे संपूर्ण देवी, जेवीन काही ना तो गोसावी. पित्र सांगायचं झालं, विधुराला पित्र सांगतात का? ज्याची बायको मेली त्याला पित्र म्हणून सांगतात का जेवायला? काही जर कार्यक्रम असला, कुंखाला कुंखला सवाष्णीला बोलवत का विधवाला? म्हणजे तो गेला तरी हिला मान नाही आणि ती गेली तरी याला मान नाही.